वैशिष्य वयुष्य रखंदेस तो दाख़र उद्योगा हलंदा कच कर तर हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फटणारं न सोसणारं अतिशय चौथकरी कशा खात त्या तरुण संसर्गाची हत्या झाली पंधरा वर्ष

तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी म्हणून कुणान दोनदाची दिली कुणाला माझ्या दिली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही कदाची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर जायचं व्यक्तिगत हल्ला केवती तो हल्ला हात्य भरून जातो हे चित्र अतिशय गंभीर असा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल ठेवतं आणि गेले दोन चार अधिवेशन आम्ही वेळोत तुमचे प्रतिनिधी वेदन सोडवणे असतील शेतकरी असतील आणि जे कोणी तिथं खासदार महाराष्ट्रात ते त्यांनी हा प्रश्न उचलून झाला गृहमंत्र्यांना घेतले सावधानीमध्ये मी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वतःचा अर्ज वेदन सोडवणं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने देशाच्या लोकसभामध्ये मांडलं त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सभागृहात नाही आहे पण ऐकत होतं समाज ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा भारताचे प्रश्न नंतर लोक विचारावं लागले हे दुखणं जिथं मांडायला हवं आहे तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुरात याच्या खौलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले पण तो टेलिफोनवर असेल आणखीन कसं असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधील वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोन्याने नंतर वाटीच्या सगळ्या सरकारने देशाच्या फाजनमध्ये केला आणि नेमकं हेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मानला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनीसुद्धा हा प्रस्ता त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाशी विचार केला नाही अन्याय होतो आहे अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुदैत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोय केले आणखी काही हो लोक होले एक या से जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेनाच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेल्याला मानूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं तिरफणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करायला सगळे की जो फळून याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सुस्त म्हणून याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धावा शिकवायचं आहे आणि तेही तातडीने आम्हाला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे की त्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील निर्णय जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार आहेत तुम्हाला त्यांचीही साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या जिल्ह्यात अभिवादीचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या फक्त गावकऱ्यांचा आणि या कुठंचा माग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं वातावरण आहे कुफा करा आणि त्या धसतीच्या बाहेर काढा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी अफरा आणू शकत नाही आणि मी चोर खात्री देश येतो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचो आणि आज इस आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीर जिल्ह्यामध्ये असं घडतं आहे ही गोष्ट आम्हाला कोणाला न सोडणारे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळं हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाढा फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुझ्या महिला येत असेल त्यांचं फुल शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक प्रचंड सारखे वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण सोडत आणू शकत नाही पण निदानधी देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही वाहना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळ्यांच हे ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात होईल आम्ही स्वस्त असतात नाही हा विश्वास देतो आणि जनसतो